गणराया पावला, आनंदाची बातमी. शेतकऱ्यांच्या खात्यात पीक विम्याचे पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. शेतकरी बांधवांनो, कुठल्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती हे पैसे जमा झालेत आणि किती पैसे जमा झालेत, कुठल्या वर्षामधले जमा झालेत, संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळणार आहे. म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. अशाच प्रकारच्या आपापल्या जिल्ह्यातील अपडेट पाहण्यासाठी हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. होय, सन 2024 आणि 25चा थकीत पीक विमा जो आहे अखेर शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. हे जे पैसे आहेत 27 ऑगस्ट 2025 पासून पात्र शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. बुलढाणा जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी ही एक आनंदाची बातमी आहे. या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात जो थकीत पीक विमा होता तो आता जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तसेच शेतकऱ्यांना पीक विमा जमा झाल्याचे मॅसेजसुद्धा आलेले आहेत. आपण पुढे स्क्रीनशॉट पाहणार आहोत, म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. स्क्रीनवरती आपण पाहू शकता 27/8/2025 रोजी शेतकऱ्यांच्या खात्यावरती हे पैसे जमा करण्यात आलेले आहेत. 10,910 रुपये. आपण या ठिकाणी स्क्रीनशॉट पाहू शकता किती पैसे शेतकऱ्यांच्या खात्यावरती वर्ग होत आहेत, जमा होत आहेत. दुसरा जो स्क्रीनशॉट आहे 10,501 रुपया. त्याच्यानंतर खालच्या साईडला आहे 36,056 रुपये. तर अशा प्रकारे प्रधानमंत्री फसल विमा योजना थकीत शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होत आहे. तर अशा प्रकारच्या आपापल्या जिल्ह्यातील अपडेट मिळवण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.